अत्तर आणि परफ्यूम वापरणाऱ्यांसाठी खुशखबर! मेक अ लास्टिंग इम्प्रेशन या दुकानाचा नवीन जागेत शुभारंभ. आता डोकेदुखी किंवा त्वचेची जळजळ होणार नाही. लोकांची वाढती मागणी लक्षात घेत व अगदी कमी वेळेत लोकांच्या मनात आपले मोठे स्थान निर्माण करणाऱ्या मेक अ लास्टिंग इम्प्रेशन perfume या नव्या दुकानाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. छोट्या खाणी सुरू केलेलं दालन आता नव्याने मोठ्या स्वरूपात नाशिककरांच्या सेवेत सुरू करण्यात आलं आहे. नाशिकमध्ये मेक अ लास्टिंग इम्प्रेशन perfume दुकानाचं उद्घाटन नवीन जागेत मोठ्या उत्साहात संपन्न झालं आहे. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या हस्ते या नवीन वास्तूचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. महात्मा नगर येथील समर्थनगर या ठिकाणी नवीन दुकान ग्राहकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आलं आहे. वाजवी दरात सर्व प्रकारच्या सुगंधी वस्तू एका छताखाली मिळणार आहेत. तसेच स्वतः तयार केलेल्या अत्तर, अगरबत्ती आणि परफ्यूम, तेही अल्कोहोल फ्री आणि लाँग लास्टिंग, तेही वाजवी दरात मिळणार आहे. तसेच या दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दुकानाप्रमाणे नाशिकलाही महकू आणि गुन्हेगारी मुक्त करू असे सांगितलं आहे.
मेक लास्टिंग इम्प्रेशनला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यांनी खूप छान पद्धतीने आज नाशिक शहराला सुगंधित करण्यासाठी एक छान उपक्रम सुरू केलेला आहे. माझ्या पूर्ण शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत.
लोकांच्या मागणीनुसार आम्ही आमचे दुकान एका मोठ्या जागेत हलवलं आहे. आमचा प्रवास परवडणाऱ्या किमतीत लक्झरी सुगंध पुन्हा तयार करण्यापासून आणि रसायने व अवांछित कृत्रिम संयुगे नसलेली स्वच्छ उत्पादने बनवण्यापासून सुरू झाला आहे. आम्ही @MLIM सुगंध अत्तराचे उत्पादक आणि आयातदार आहोत आणि अलीकडेच MLIM अंतर्गत स्वच्छ परफ्यूम श्रेणी, हस्तनिर्मित अगरबत्ती, सुगंधी वैयक्तिक काळजी श्रेणीचे पॅकेजिंग सुरू केलं आहे. गेल्या 3 वर्षापासून नाशिककरांच्या सेवेसाठी सुरू केलेल्या दुकानाची आणि वस्तूची शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या ग्राहकांनी माहिती दिली.
नुकतंच आज या ठिकाणी MLIMचं स्थलांतर झालेलं आहे आणि उपायुक्त मोनिका राऊत मॅडम यांच्या हस्ते ते झालेलं आहे. आणि हे शॉप गेल्या 3 वर्षापासून आपल्या नाशकात आहे आणि उपायुक्त मोनिका मॅडम राऊत यांनी अतिशय सुरेख त्याच्यावरती एक उद्गार वाक्य काढलेलं आहे की नाशिकला सुगंधित करण्यासाठी या शॉपचा नक्कीच उपयोग होईल. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी 3 वर्षापासून अनेक चोखंदळ ग्राहकांनी या ठिकाणच्या अत्तराचा आणि स्प्रेचा, काय म्हणतील त्याला, लाभ घेतलेला आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांचं स्वतःचं अत्तराचं उत्पन्न असल्यामुळे याला अतिशय म्हणजे आपण म्हणू की अल्कोहोल फ्री आणि जे क्वालिटी मिळायला पाहिजे आपल्याला अत्तराची म्हणा किंवा आपण म्हणतो की 24 तासाच्या वर आपल्या अत्तराचा सुगंध राहायला पाहिजे, अशा काही वेगवेगळ्या क्वालिटीज या ठिकाणी आहेत. अजून काही भरपूर गोष्टी त्यांच्याकडे आहेत. नक्की नाशिककरांनी याचा लाभ घ्यावा आणि MLIMला भेट द्यावी. महात्मानगर स्थित या शॉपला यावं. सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत ते खूप अतिशय आनंदाने करतायत. नोमनजी पटेल यांना, पटेल परिवाराला पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
कि नौमन भाई ने थोड़ा एक्सपेंड किया, ज़रूरत थी, क्योंकि परफ्यूम्स इतने हो गए थे भाई के पास के रखने के लिए जगह नहीं थी. और नाशिक में मैं बोलूँगा ये फर्स्ट टाइम नौमन भाई ने, मुझे लगा 3 साल हो गए, 3 साल पहले शुरू किया था.
3 साल
रिस्पॉन्स इतना अच्छा रहा कि ये एक्सपांड करना पड़ रहा है. इससे ज़्यादा और एक्सपांड हो और बड़ी हो दुकान, ये हम लोग चाहते हैं. और इसमें सिर्फ बात ये नहीं कि आप फ्रेग्रेंसेस रख रहे हो, परफ्यूम्स रख रहे हो, बखूर रख रहे हो. जो बेच रहे हैं उसको जानकारी होनी चाहिए. तो जो भी कोई नया आता है उसको इतने अच्छे तरीके से यहाँ पे नॉलेज देते हैं नौमन भाई कि लेने वाले को पता चलना चाहिए मुझे क्या लेना है, क्या नहीं. और किसी भी बात की मैं बोलूँगा कंपल्शन नहीं कि आपको ये लेना ही है. आप सिर्फ आके ट्राई करके जा सकते हो. जो भी आपको अच्छे लगे आप वापस दोबारा आ सकते हो, फिर लेके जा सकते हो. ये मुझे बहुत अच्छी बात लगी कि कई सारे हम लोग नासिक में जो कई सालों से परफ्यूम्स यूज़ कर रहे हैं, इनके लिए अलग बात है, बट जो कोई पहली बार दुकान में आ रहा है, जिसको कुछ भी नहीं पता, उसको ये गाइडेंस मिलना बहुत ज़रूरी है जो नौमन भाई दे रहे हैं.
आज आमचे जिवलग मित्र नोमन पटेल यांचं मिलिंद म्हणून लेन्स कार्ट समोर महात्मा नगरला ओपनिंग झालेली आहे आणि खूप छान इतर व्यवस्था आहे. यांचे स्प्रे आणि यांचा खानदानी धंदा असल्यामुळं हे पहिले मुंबईला होते, आता नाशिकला त्यांनी हे ब्रँच चालू केली आहे आणि खूप चांगले, सुंदर आणि स्वस्त टिकाऊ भावात यांच्याकडून तुम्हाला बनवून आणि कस्टमाइज सुद्धा आपल्या भावात, म्हणजे मुंबईपेक्षा 50% डिस्काउंट इथं बनवून तुम्हाला पाहिजे तसं बनवून भेटतील. एकदा प्लीज या माझ्या मित्राच्या दुकानाला शुभेच्छा द्या. मी आता माझ्या मागच्या 2 वर्षापासून यांच्याकडून घेतोय आणि तो परफ्यूम लोक विचारतात, हे तुम्ही कुठून घेतला? तर मी स्पेशल त्यांना शुभेच्छा द्यायला आलोय. यांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you sir. Welcome to MLIM Fragrances. जैसे ही देख रहे आप देख रहे हैं, हमारे 3 साल कंप्लीट हो गए नासिक में. हमें रिक्वायरमेंट आ रही थी हमारे कस्टमर से कि हमको हमारा रेंज एक्सपांड करना था. तो हम जब पहले अत्तर से चालू किए थे, उसके बाद खुद परफ्यूम मैन्युफैक्चर किए. आज हमने अगरबत्ती भी हम अपने ब्रांड में पैक कर रहे हैं. हम बखूर, जो ऊद के प्रोडक्ट्स होते हैं, वो भी खुद के बना रहे हैं. और भी एक्सपांशन एक्सपेंशन का प्लान था, इसके लिए स्पेस का रिक्वायरमेंट था. तो हम वही स्ट्रीट पे जहाँ वहीं से हम 100 मीटर्स पे शिफ्ट हुए हैं और ये शॉप आपके लिए एक एक्सपीरियंशियल जोन बनी हुई है, जिसमें हम अपना हम कोशिश कर रहे हैं, हम कोशिश कर रहे हैं जहाँ तक का आपको एक्सपीरियंस दे सके हमारे प्रोडक्ट्स का और हम हमेशा प्रोडक्ट्स आपके फीडबैक के हिसाब से ही बनाते हैं और बनाते आए हैं। तो आप आते रहिए। सेल करना हमारा मोटो नहीं है, हमको सिर्फ आपसे सीखना है और आपसे प्रोडक्ट्स की जानकारी और आपसे जो इन्फॉर्मेशन मिलती है, उसी की बेसिस पे हम प्रोडक्ट्स डेवलप करते आए हैं। तो बहुत प्यार मिला नासिक से। आज चौथा साल है और हमने बड़ा स्टोर किया है। ज़रूर आइए। अभी जो हमारा स्टोर है, वहाँ से 100 मीटर्स की डिस्टेंस पे लेंस कार्ट का शोरूम है, मधु इलेक्ट्रॉनिक्स के जिस बाजू में और हमारा नंबर हम आपको इसमें दे देंगे। आप हमसे कांटेक्ट करके ज़रूर आइए। Thank you.
एकूणच आमची सर्व उत्पादने नैसर्गिकरित्या मिळवलेल्या तेलापासून बनवली जातात. त्यामुळे आता डोकेदुखी किंवा त्वचेची जळजळ होणार नाही. त्यामुळे नाशिककरांनी आमच्या नवीन दुकानाला एकदा अवश्य भेट द्यावी. नवीन पत्ता: शॉप नंबर 8, लेन्सकार्ट समोर, समर्थनगर, महात्मानगर. या उद्घाटन प्रसंगी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत तसेच पाहुणे म्हणून रामकृष्ण पब्लिकेशनचे मनीष पार्थीकर, साधना मिसाळचे मालक मंगेश आमले, रोटरी क्लबचे अध्यक्ष जयदीप पवार, माजी अध्यक्ष मनोज काबरा, IMA अध्यक्ष डॉक्टर विशाल पवार, नासिर शेख, मलिक शेख, दिलीप काले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. News 24साठी महाराष्ट्र, नाशिक.